नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात 8 वाजून 15 मिनिटं होत आहेत आणि आज दिवसभरात राज्यातील कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे. आपण पाहू शकता जबरदस्त क्लाउड कन्व्हेक्शन बंगालच्या उपसागरामध्ये वाढलेला आहे आणि लवकरच आपल्याला वेलमार्क लो प्रेशर आज आपल्याला पाहायला भेटू शकते आणि त्यानंतर डिप्रेशन आणि डीप डिप्रेशन लवकरच बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय होऊ शकते. सध्याच्या काळात इकडे उत्तर भारतच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. दरम्यान उत्तर पश्चिम राजस्थानच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा बांगलादेशपर्यंत येत आहे. तसंच आपल्या राज्यामध्ये आपण पाहू शकता सध्या राज्यामध्ये एक कमी दाबाचा पट्टा कर्नाटकापर्यंत येत आहे आणि इकडे केरळचा दक्षिण भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. या सर्व हवामान प्रणालीच्या मधात पुढील 24 तासात राज्यातील कोणत्या भागात पाऊस होणार आहे या संदर्भात आपण अपडेट पाहणार आहोत. सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाइट इमेज बघितली तर आपण पाहू शकता राज्यामध्ये सकाळपासून काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. यामध्ये करंजा, वाशिम, अकोला आणि अमरावतीचा भाग आहे. या भागात सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. मालेगावच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. जुनूर, नगर, जमखेड आणि कलमना या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. पेठ आणि लातूरच्या भागातही ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. उदगीर, सोलापूर, विटा, कोंढली, सांगली, राजापूर, कराड या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे आणि सासतवाडीच्या भागातही सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. एकंदरीतच राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता आज दुपारनंतर एक ट्रफ सारखं इकडे आपल्याला मध्य Maharashtra च्या भागामध्ये दिसत आहे. इकडे बंगालच्या उपसागरामधून मॉइश्चर ॲड होत आहे आणि इकडे अरबी समुद्रामधून मॉइश्चर ॲड होत आहे. तर यामुळे आज आपल्याला गुरेगाव आणि चिपळूण, सातारा तसंच राजापूर आणि इकडे कराड तसंच कोंढाली या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला भेटू शकते. मुसळधार पाऊस आज दिवसभरात या भागात आपल्याला खास करून दक्षिण पश्चिमच्या भागात पाहायला भेटू शकते. घाटमाथ्याचा, सह्याद्रीचा हा जो काही घाटमाथ्याचा भाग आहे या भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी इतापूरच्या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर हलक्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर असणार आहे. त्यानंतर जर आपण संध्याकाळपर्यंतची स्थिती बघितली तर संध्याकाळपर्यंत आपल्याला दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये इकडे पाहायला भेटणार आहे पाऊस. सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागात आज मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. कोंढाडीपर्यंत पाऊस होऊ शकते. इकडे सासरंतवाडी या भागात पाऊस होऊ शकते. खराडच्या भागात पाऊस होऊ शकते. गोरेगावच्या भागात आणि पुण्यातील दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी इकडे तुळजापूर आणि लातूरचा हा जो काही भाग आहे या भागात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. आणि विदर्भात सुद्धा स्थानिक पातळीवर जर की वातावरण तयार अनुकूल झालं तर आपल्याला पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, उमरेड, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि देसाईगंज या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी जर आपण समोर बघितलं आणि समोरची स्थिती बघितली तर रात्रीपर्यंत आपल्याला इकडे विदर्भात पाऊस दिसत नाही आहे, पण होऊ शकते की स्थानिक पातळीवर पाऊस पाहायला भेटो. इथे वातकुच आणि विटाच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते आणि दक्षिण पश्चिमच्या भागात पाऊस होण्याची शक्यता दाट आज आपल्याला दिसत आहे. तर पुढील 24 तासामध्ये आपल्या राज्यामध्ये खास करून दक्षिण पश्चिमच्या भागात पावसाचा जोर असणार आहे. बाकी अंतर्गत भागात पावसाचा जोर कमी असणार आहे. एकीकडे जोरदार पावसाची शक्यता काही भागांमध्ये दिसत आहे, खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये दिसत आहे. तर एकीकडे तापमानसुद्धा राज्यातील बहुतांश भागामध्ये 40-45 पर्यंत पाहायला भेटणार आहेत. यामध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, इकडे छत्रपती संभाजीनगर, तसंच इकडे जालना, नांदेड, हिंगोली, परभणी या भागात आपल्याला तापमान जबरदस्त पाहायला भेटणार आहेत. पुढील 24 तासात पुण्यातील पूर्वी भागामध्ये तापमान वाढणार आहेत. तसंच इकडे धाराशिवपर्यंत आपल्याला तापमान वाढताना दिसणार आहे. चंद्रपूरच्या भागातही तापमान वाढणार आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि अकोला, बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये, वाशिमच्या भागातही आपल्याला तापमान 45 डिग्रीपर्यंत पुढील 24 तासामध्ये काही भागात पाहायला भेटणार आहे. आणि येणाऱ्या 48 तासांमध्ये सुद्धा राज्यात सावधान राहावे, कारण राज्यामध्ये खास करून पूर्वी विदर्भामध्ये आणि उत्तर मध्य Maharashtra मध्ये जबरदस्त तापमान वाढणार आहे. तर 45 डिग्रीचा वरती काही काही भागामध्ये तापमान आपल्याला पाहायला भेटू शकतात. पुढील 24 तासामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. सिंधुदुर्ग, तसंच इकडे राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, इकडे मकड आणि ससरंतवाडी, बारामतीपर्यंत, पालटण आणि सांगली, तसंच सातारा आणि त्याचा लगतवरतीचा भाग आहे, या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस आज आपल्याला पाहायला भेटू शकते. काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाहायला भेटू शकते पाऊस. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता जास्त दिसत आहे. जर की तुरळक ठिकाणी वातावरण एखादी तयार झाला तर हलक्या पावसाचे सरी आज आपल्याला तुरळक ठिकाणी पाहायला भेटू शकतात. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली. पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार, एक दोन ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पॅचेस तयार होणार ढगांचं आणि काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. अंतर्गत भागामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणामध्ये एक दोन ठिकाणी जर की पॅचेस बनले ढगांचे तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. बाकी जास्त काही पावसाची शक्यता दिसत नाही आहे. लातूर, नांदेड आणि धाराशिवतील एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर पॅचेस बनले ढगांचे, जर की एक दोन ठिकाणी ढग बनले तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे. बाकी पावसाची शक्यता नाही दिसत आहे.
इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच इकडे नाशिक, पुणे आणि ठाणे या भागात पाऊस होण्याची शक्यता. पालघर, रायगड, इकडे सोलापूरतील उत्तर भाग, बीड, परभणी, हिंगोलीतील काही भाग, तसंच इकडे जालना, जळगाव आणि अमरावतीतील काही भागांमध्ये, उत्तर भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी दिसत आहे. पण होऊ शकते याही भागामध्ये एखादी ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर वातावरण तयार झालं तर ढगाळ वातावरण किंवा हलक्या पावसाचे थेंब पाहायला भेटू शकतात. बाकी मोठ्या पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये दिसत नाही आहे. तर सावधान राहा उन्हापासून शेतकरी मित्रांनो आणि काळजी घ्या. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच.